राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा आज पालघर दौरा असून त्यांचं जव्हारमध्ये रात्री उशिरा आगमन झालं. त्यानंतर आज पहाटेपासून त्यांनी वेगवेगळ्या संघटना आणि पदाधिकारी यांच्या भेटी घेतल्या असून या दरम्यान त्यांनी कोणतीही भेट गुप्त होणार नाही, सर्वांच्या समोरच होईल आणि समस्या सर्वांच्या समोर मांडाव्यात अशा सूचना देखील केल्या. जव्हारच्या शासकीय विश्रामगृहात त्यांनी सर्वांना भेट देऊन तातडीने या समस्या सोडवण्याबाबत कार्यवाही केली जाईल असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर आदिवासी विकास विभागाच्या ज्या समस्या किंवा प्रश्न असतील तेच मला विचारा, बाकी सर्व कामे येथील आमदार आणि खासदार करतील असेही त्यांनी सांगितले.
आदिवासी विभागाप्रती आमच्या खासदार आमदारापैकी पदाधिकाऱ्यापैकी कोणीही तुम्ही गैरसमज करू नका. बरोबर आहे. आमच्या आदिवासी विभागाप्रती चांगली सहानुभूती दर्शवा. मी तुमच्या सोबत आहे. आदिवासी विभाग शंभर टक्के तुम्हाला न्याय देणार, पण आदिवासी विभागाच्या बाबत अपप्रचार होता कामा नये. नेत्याच्या बाबतीत अपप्रचार तरच सार्थक ठरेल, नाही तर मी कितीही चांगला असलो आणि आमची इथल्या मंडळीला जर तुम्ही जर नरेटिव्ह सेट केला व्हॉट्सअप फेसबुक, आणि यानंतर व्हॉट्सअप फेसबुकला कदापिही निगेटिव्ह विषय न येता व्हॉट्सअपवर चुकीची माहिती न लिहिता, एवढीच मला अपेक्षा आहे. तुम्हाला न्याय नेऊन द्यायची आमची सर्वांची का आमदार साहेब खासदार साहेब न्याय मिळवून द्यायची. तुम्ही आमचे आहे ना रे, तुम्हाला न्याय मिळवून आम्ही नाही देणार, देणार कोण? फक्त आम कोणत्याही आमदाराचा, खासदाराचा, लोकप्रतिनिधीचा, आदिवासी विभागाचा अपप्रचार बदनाम होणार नाही. आणि माननीय देवाभाऊच्या बाबत सुद्धा कोणी काही लिहायचं एवढीच विनंती आहे, एवढी विनंती माझी. मानत नाही तुम्हाला,
सगळे आपल्या रोजच्या टचमधले आहे.
तुम्हाला काही मागतो का मी? माझी इच्छा काय का मला तुम्ही तुम्ही व्हॉट्सअप फेसबुक नियोजन करा. फरवरीच्या पहिल्या आठवड्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पेसा अंतर्गतची बैठक आयोजित करावं म्हणून तुम्ही मला पत्र द्या. मला मी आदेश देतो सचिवालय, तुम्ही मला पत्र द्या, बैठक फरवरीच्या पहिल्या.